नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाल्यानंतर या निवडणुकीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी हिमायतनगर तहसील कार्यालय येथे जाहीर करण्यात आला. यावेळी सर्व गावकऱ्यांच्या उपस्थितीत हदगाव उपविभागीय अधिकारी कांबळे यांच्यासह नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी तथा तहसीलदार पल्लवी टेमकर यांच्या उपस्थितीत हे आरक्षण जाहीर करण्यात आले. यावेळी शहरातील एक ते सतरा प्रभागाच्या आरक्षण सर्व नागरिकांच्या समोर जाहीर करण्यात आले.
हिमायत याकरिता आरक्षण सोडतीचा कार्यक्रम होता. यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अनुक्रमे याकरिता एक एक जागा अनुज्ञेय होती. तसेच नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता पाच जागा अनुज्ञेय होत्या आणि इतर उर्वरित सर्वसाधारणकरिता अनुज्ञेय आहेत. त्यापैकी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीला ज्या अनुज्ञेय एक एक जागा होत्या त्याचं आरक्षण निश्चित करण्यात आलं. ते अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती महिलेकरिता अनुक्रमे निश्चित झालेला आहे. सर्वसाधारण ना नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता ज्या पाच जागा होत्या त्याचं आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी तीन महिलेकरिताचं आरक्षण निश्चित झालेलं आहे आणि उर्वरित सर्वसाधारण ज्या जागा होत्या त्यापैकी चार जागा सर्वसाधारण महिलेकरिता अनुज्ञेय होत्या, त्याचं आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. Thank you.